पंधरा वर्षामध्ये महसुली तूट मी सांगितलं की अकरा बारामध्ये बारा पॉईंट बारा लाख ऐंशी हजार स्थूल उत्पन्न होतं, त्यावेळी वेळेस एक टक्क्याच्या आत होती आणि आत्ताही एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार आहे, त्याही वेळेस एक एक टक्क्याच्या आतच अध्यक्ष महोदय ती तूट आहे. आणि त्याच्यामुळं एकंदरीतच पंचवीस सव्वीस मध्ये शंभर टक्के महसूल जमा करून आम्हाला एकंदरीत आर्थिक शिस्त त्या ठिकाणी लावायची आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी लाडक्या बहिणीच्या बद्दल सांगितलं, त्याच्याबद्दल तर मी सभागृहाला सांगितलेलंच आहे आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री दे आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
आताच तुम्ही बघितलेलं आहे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इथं दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपये मिळणार याची देखील त्यांनी इथं माहिती सांगितलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगून दिलेलं आहे की आम्ही आपल्या लाडक्या बहिणींना लवकरच वाढीव निधी देणार आहोत आणि तो देणार आहोत म्हणजे देणारच आहोत. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची बातमी असणार आहे, कारण त्यांना लवकरच एकवीसशे रुपये देण्याची घोषणा हे करतील असं देखील त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर पहा, आपल्याला आपल्या लाडक्या बहिणीला आत्तापर्यंत एकूण नऊ हप्ते मिळालेले आहेत. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींना हे नऊ हप्ते मिळालेले आहेत त्यांनी मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की सर मला आत्तापर्यंत नऊ हप्ते मिळालेले आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणीला हे नऊ हप्ते मिळालेले नाहीत त्यांनीसुद्धा मला इथं कमेंट करून सांगायचं आहे की सर अजूनही नऊ हप्ते मिळाले नाहीत. तर पहा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, याचा सर्वांना फायदा देखील होणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अतिशय मोठी गुड न्यूज इथं असणार आहे. तसेच आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी देखील लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय मोठे विधान इथं केलेलं आहे. तर ते काय आहे ते आपण पुढे सविस्तर पाहणारच आहोत. तर पहा, आमची परिस्थिती सुधारली की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं अजित पवारांचं मोठं वक्तव्य. म्हणजेच लवकरच लाडक्या बहिणींना आपल्या राज्याची परिस्थिती सुधारली की एकवीसशे रुपयाची घोषणा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. तर ते काय आहे ते आपण पुढे सविस्तरपणे पाहणारच आहोत.
पहा, लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. पहा, म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणींना, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना महिन्याला पंधराशे रुपये इतका आर्थिक निधी दिला जातो. मात्र विधानसभा निवडणुकावेळी महिलांना एकवीसशे रुपये देण्याची जी घोषणा केलेली होती, जे आपलं आश्वासन, जे महायुती सरकारने आश्वासन दिलेलं होतं ते कधी पूर्ण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणी आपल्या सरकारला विचारत आहेत. तर पहा, याबाबत आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार. तर एकवीसशे रुपयाबद्दल आपले अजित पवार यांनी काय सांगितलेलं आहे, तर पहा, लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्यासाठी आम्ही नाही म्हटलं नाही. पहा, म्हणजेच ही अतिशय आपल्या सरकारचा इथं सकारात्मक निर्णय इथं झालेला दिसत आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यासाठी आम्ही नाही म्हटलं नाही, म्हणजेच एकवीसशे रुपये मिळणार हे इथं सत्य आहे, हे इथं खरं ठरलेलं आहे. पण राज्याची आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू असं वक्तव्य अजित पवार यांनी केलेलं आहे. पहा, म्हणजे आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली झाली, सुधारली की लगेच आपण आपल्या लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपयाची घोषणा करू अजित पवार यांनी तर सांगितलेलं आहे. सगळी सोंग करता येतात, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही. आमची परिस्थिती सुधारली की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ. पहा, म्हणजेच सगळी सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही असं स्पष्टपणे अजित पवार यांनी तर सांगितलेलं आहे. आप आमची परिस्थिती सुधारली की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, शेतकरी कर्जमाफी संदर्भात माहिती गोळा करायचं काम सुरू असल्याचंही अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. पहा, म्हणजेच आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी सुद्धा इथं एक आनंदाची बातमी असणार आहे, कारण शेतकऱ्यांचं जे कर्जमाफी आहे त्याबद्दल माहिती गोळा करायला सुरू आहे. म्हणजेच लवकरच शेतकऱ्यांचं कर्जमाफ देखील इथं होणार असल्याची माहिती इथं समजून येत आहे. तर पहा, अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडकी बहीण योजनेबाबत निर्णय नाही. पहा, तर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत घोषणा होऊ शकते असा सगळ्याचा अंदाज होता. मात्र महायुतीच्या मंत्र्यांनी देखील तसे संकेत दिले होते, मात्र अजूनही याबाबत कोणतीही घोषणा आलेली नाही. पहा, आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना वाटत होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी जी एकवीसशे रुपयांची घोषणा आहे ती अर्थसंकल्पामध्ये होऊ शकते, परंतु ती घोषणा अजूनही झालेली नाही. तर पहा, महायुतीच्या मंत्र्यांनी देखील याबद्दल आपल्याला संकेत दिलेले होते की बाबा आम्ही अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपयाची जी मागणी आहे, एकवीसशे रुपयाचा जो वाढीव निधी आहे तो देण्याबाबत आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणा करणार आहोत. परंतु अशी अजूनही घोषणा झालेली आपल्याला दिसत नाही. तरी घोषणा कधी होणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपयांची घोषणा होणार का नाही, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार का नाही असा प्रश्न आपल्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता उपस्थित झालेला आहे. तर यावर अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा दिलेली आहे, मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे की आपल्या राज्याची परिस्थिती सुधारली की लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत, आम्ही त्यांना नाही म्हटलेलंच नाही. म्हणजेच ज्या कुटुंबातील महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला एकूण दीड हजार रुपये जमा होतात. गेल्या वर्षी गेल्या वर्षी म्हणजेच जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजनेला सुरुवात झालेली आहे आणि जुलैपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आपण पंधराशे रुपये जमा करत आहोत. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आपण जुलै महिन्यापासून दीड हजार रुपये देत आहोत. आपण आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना नऊ हप्त्याचे एकूण तेरा हजार पाचशे रुपये आपण आपल्या लाडक्या बहिणीला इथं वाटप केलेले आहेत. आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नऊ हप्ते आत्तापर्यंत वितरित केलेले आहेत. तर मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, तुम्हाला हे नऊ हप्ते मिळाले का? जर मिळाले असतील तर धन्यवाद सर, मला नऊ हप्ते मिळाले अशी कमेंट तुम्ही इथं करायची आहे. पण महिलांना एकवीस रुपये कधी मिळणार हा सवाल आपल्या लाडक्या बहिणीने आता इथं उपस्थित केलेला आहे. तर पहा, नऊ हप्त्याचे एकूण तेरा हजार पाचशे रुपये आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत आलेले आहेत. परंतु एकवीसशे रुपयांची घोषणा अजूनही झालेली नाही. तर सर्व लाडक्या बहिणीचं लक्ष आता एकवीसशे रुपयांची घोषणा कधी होते याकडेच लागलेलं आहे. नमो शेतकरी व लाडकी बहीण या दोन्ही शासकीय योजनांचा लाभ सव्वा आठ लाख महिलांनी घेतलेला आहे. तर ही माहिती आता उघड झालेली आहे. म्हणजेच या महिलांना आता लाडकी बहीण योजनेत वार्षिक अठरा हजार रुपयाऐवजी त्यांना फक्त सहा हजार रुपये आता मिळण्याची तर शक्यता वर्तवली जात आहे. पहा, नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य सरकारचे सहा हजार रुपये आणि केंद्र सरकारचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये वर्षाकाठी दिले जातात. आपल्या लाडकी बहीण योजनेचा नियम असा आहे की आपल्या महिलांना शासकीय योजनामधून वर्षाला अठरा हजार रुपयांपेक्षा जास्त पैसा दिला जाणार नाही. माहिती व तंत्रज्ञान विभागाने या दोन्ही योजनांचा लाभ एकाच वेळी घेतलेल्या महिलांची नावे महिला व बालकल्याण विभागाला कळवले आहेत. तसंच अजित पवार यांनी विधानसभेत लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधीपासून देण्यात येणार याबाबत महत्त्वाची माहिती सुद्धा दिलेली आहे. पहा, म्हणजेच ह्या जी सव्वा आठ लाख महिलांची जी नावे आहेत ती आपल्या महिला व बालकल्याण विभागाला पोहोचलेली आहेत. तर त्या सव्वा आठ लाख महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून फक्त आता सहा हजार रुपयेच मिळणार आहेत. त्यांना अठरा हजार रुपये आता इथं मिळणार नाहीत. पहा, लवकरच लाडक्या बहिणींना एकवीस रुपये देण्याची देखील घोषणा आपलं सरकार इथं करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आणि लाडकी बहीण योजनेबद्दल जर कोणाचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारायचे आहेत. त्यावर सुद्धा आपण एक नक्कीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत.